हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. आजचा विषय आहे स्वामी विवेकानंदांची प्रेरणा. आजच्या या प्रेरणादायी प्रवासात आपण स्वामींची प्रेरणा ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. यशस्वी जीवनाच्या वाटेवर चालताना स्वामींनी दिलेले विचार आपल्याला कसे मार्गदर्शन करतात हे जाणून घेऊया. स्वामी विवेकानंदांनी नेहमीच तरुणांना एक प्रेरणा दिली आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. हा त्यांचा सुविचार आपल्या मनात सदैव जागृत ठेवावा. या विचारात यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत: आत्मविश्वास, प्रामाणिकपणा, परिश्रम आणि धैर्य. आता आपण या चार गोष्टींवर सखोल विचार करूया. आत्मविश्वास ठेवणे. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुमच्या जीवनाचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे? तो आहे तुमचा स्वतःवरचा अविश्वास. त्यामुळे आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. प्रामाणिकपणे असणे. प्रामाणिक असणे म्हणजे केवळ सत्य बोलणे नव्हे, तर आपल्या कर्तव्यात प्रामाणिक असणे. स्वामी विवेकानंदांनी सांगितले आहे की जीवनात प्रामाणिकपणा राखला तर यश तुमचेच आहे. परिश्रम करणे. कष्टाशिवाय यश नाही, हा सिद्धांत आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे. स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे की परिश्रमाशिवाय कोणतेही यश मिळू शकत नाही. धैर्याने वागा. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या जीवनात अपयश येते, पण धैर्याने त्यांचा सामना करणे महत्त्वाचे आहे. स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे, धैर्याने वागा, तुमचं यश लवकरच तुमच्याजवळ येईल. तर सर्वांनी यशस्वी जीवनासाठी या चार मंत्रांचा अंगीकार करा. स्वामी विवेकानंदांच्या या विचारांनी आपलं जीवन बदलेल याची खात्री बाळगा. तुम्हाला ही प्रेरणादायी कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशा आणखी प्रेरणादायी गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.